Palghar जिल्ह्यामधून एक दुःखद घटना समोर आली आहे. गरोदर महिलेसह तिच्या बाळाचा मृत्यू झाला आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वेळेवर ॲम्ब्युलन्स न मिळाल्याने गरोदर महिलेचा मृत्यू झाला आहे. पालघर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेतील रुग्णवाहिका व्यवस्थापनाच्या ढिसाळ कारभारामुळे एका गरोदर महिलेसह तिच्या बाळाला आपला जीव गमवावा लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही मृत गरोदर महिला dahanu तालुक्यातील सारणी या गावातील असून पिंकी डोंगरकर असे तिचे नाव आहे. रुग्णवाहिका उशिरा मिळाल्यानंतर वलसाड येथे उपचारासाठी नेत असताना अर्ध्या रस्त्यात तिच्यासह तिच्या पोटातील बाळाचा मृत्यू झाल्याची ही दुःखद घटना घडली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की प्रसूती वेदना जाणवू लागल्यावर पिंकी यांना तातडीने उपचारासाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मंगळवारी प्रसूतीसाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करता तिची परिस्थिती चिंताजनक बनली. मात्र तिची प्रकृती गंभीर होत असल्याने तिला गुजरातच्या वलसाड येथील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला कासा रुग्णालयातील डॉक्टरांनी दिला. यावेळी एकशे आठ क्रमांकाच्या आपत्कालीन रुग्णवाहिकेची मदत घेण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु ऑक्सिजन सारख्या अत्यावश्यक सुविधांचा अभाव असल्याने रुग्णवाहिका तातडीने उपलब्ध झाली नाही. या विलंबनामुळे गर्भवती महिलेच्या जीवाला धोका निर्माण झाला. रुग्णालय प्रशासनाने कासा उपजिल्हा रुग्णवाहिका तातडीने उपलब्ध करून दिली, मात्र तोपर्यंत महिलेने प्रसूतीच्या तीव्र वेदना सहन केल्या. त्यानंतर doctor व उपचार सुविधा उपलब्ध नसलेल्या एका रुग्णवाहिकेतून पिंकी यांना वलसाड येथे घेऊन जात असताना गुजरातच्या भिल्लाडजवळ पोहोचतात तिचा तिच्या पोटातील बाळासह मृत्यू झाला. याआधीही आरोग्य व्यवस्था व रुग्णवाहिका व्यवस्थापनाच्या ढिसाळ कारभाराचा फटका अशा अनेक गरोदर मातांना बसलेला आहे व त्या दगावल्याच्या घटनाही घडल्या आहेत. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील अद्ययावत रुग्णवाहिका व्यवस्थापन उभे राहणार का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. अशा घटना अनेकदा घडल्या आहेत, तरीही शासन अजूनही जागे झालेले नाही. आरोग्य व्यवस्थेतील हलगर्जीपणामुळे एका गर्भवती महिलेचा जीव गेल्याने प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे. वेळेवर आणि योग्य सुविधा पुरवण्यात प्रशासन अपयशी ठरत असेल तर याचा फटका सामान्य नागरिकांना बसणार हे निश्चितच आहे. त्यामुळे ही यंत्रणा सक्षम आणि गतिमान करण्यासाठी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu.